तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ यासह आदी प्रमुख विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आक्रमक पावित्रा घेतला आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यभरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या अनुषंगाने Malkapur येथे स्थानिक तहसील चौकात प्रहार जनशक्ती पक्ष व इतर अन्य पक्ष संघटनांच्या माध्यमातून चक्काजाम आंदोलन करीत महायुती शासनाचा निषेध नोंदविण्यात आला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, त्याचप्रमाणे कर्जमाफी करण्यात यावी. दिव्यांग बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी तसेच शेतकरी अनेक संकटांनी ग्रासलेला असताना राज्याचे कृषीमंत्री अधिवेशन काळात विधानभवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. याच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले.
भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी.
महाराष्ट्र सरकार जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा या सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देऊ. निवडून आले आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी हे विसरून गेले. त्यांना जागी करण्याकरता आज बच्चूभाऊ कडू जे आंदोलन उभारले आहे, त्यांना सर्व पक्षांनी पाठिंबा दिला आहे. आज इथे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना, उबाठा गट आणि मनसे सर्व कार्यकर्ते रस्ता उतरले आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच राहील. व ज्याप्रमाणे सत्तेचे मंत्री पत्ते खेळतात, रमी खेळतात, नंगे नाच सुरू आहे, त्यांचा आम्ही निषेध करीत आहोत.
निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र सत्तेवर निवडून आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली असून सर्वच महागाईचे दर वाढलेले आहे. कृषी मंत्री तर विधानसभेतच पत्त्याचा रमी गेम खेळत आहे. अशा कृषी मंत्र्यांना व या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रती काही घेणे देणं नाही. दररोज शेतकरी आत्महत्या वाढत आहे. महाराष्ट्रात दररोज 8 शेतकरी आत्महत्या करीत आहे. तरी आमची अशी मागणी आहे की शेतकऱ्याचा तात्काळ सातबारा कोरा करा, त्याला संपूर्ण कर्ज मुक्ती करावी, अशी आमची आज सर्वपक्षीयांची मागणी आहे.
यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन सुरू आहे. सर्व पक्ष आल्याबद्दल मतं कोणाला द्या, पण शेतकऱ्याकरता एक व्हा, हा आमचा लढा आहे. अजून शासनाने कर्जमाफी नाही केली, याच्यानंतर तीव्र आंदोलन उभारू. शासनाने याची गंभीर नोंद घ्यायला द्यावी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं Malkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.